इथून तो नजारा दिसतोय खाली पिंड वगैरे बघा. आणि इथून पावसाळ्यामध्ये त्या पिंडीवरती. जय शिवराय मित्रांनो, मी शिवा आणि आज आपण आलो आहोत रामशेज किल्ल्यावरती. तर आज आपण रामशेज किल्ला एक्सप्लोअर करणार आहोत. तर इथं समोरून बघता हायवे जातो, हा पेठ सुरगाणा हायवे, आणि हायवेच्याच कडेला असणारा हा रामशेज किल्ला. किल्ला पाहू शकता तुम्ही.
मामा पापी दाखव.
फुल घे ना, फुल घे ना.
वन विभाग पूर्व भाग नाशिक यांच्यातर्फे हे लावण्यात आलं की हे आता थांबलेच पाहिजे.
रामशेज रामशेज हा किल्ला मराठ्यांनी मुघल सैन्यांना केलेल्या चिवट प्रतिकाराबद्दल प्रसिद्ध आहे.
रामशेज किल्ला सूचना फलक, रामशेज किल्ला. तर अजिंक्य रामशेज आणि किल्ल्यावरती काय बघाल याची थोडक्यात माहिती दिली त्यांनी. तर ती पॉज करून वाचा आणि एकदा नक्की भेट द्या. तर इकडं पण फोटोशूटसाठी त्यांनी अजिंक्य रामशेज माझा अभिमान मस्त बॅनर लावला आहे.
इतिहास घडवणारा किल्ला म्हणूनही रामशेज किल्ल्याचे नाव येते. छत्रपती संभाजीराजांच्या कारकिर्दीत या किल्ल्याने मोगलांशी एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल साडेसहा वर्षे झुंज दिली. मोगलांच्या पन्नास हजार सैन्याशी फक्त सहाशे मावळे यावेळी लढत दिली. रामशेज व त्यांचा शूर किल्लेदार मोगलांना तब्बल साडेसहा वर्षे पुरून उरला. या अज्ञात किल्लेदारांचा शंभूराजांनी पोशाख रत्नजडित सोन्याचे कडे घालून सत्कार केल्याची नोंद आहे. म्हणूनही या किल्ल्याला अजिंक्य रामशेज असेही नाव पडले असावे. रामशेज या किल्ल्याबद्दल अशी आख्यायिका सांगितली जाते की येथे श्रीराम जेव्हा वनवासात असताना श्रीलंकेकडे जात होते तेव्हा त्यांनी काही काळ वास्तव्य केले होते. श्रीराम या किल्ल्यावर विश्रांतीला यायचे आणि तिथे त्यांचे शेज आहे म्हणून या किल्ल्याला रामशेज असे नाव पडले.
पार्किंग जागेपासून तर गडावर येण्यासाठी गावकऱ्यांच्या मार्फत इथं पायऱ्या बनवण्यात आलेल्या आहेत आणि तेही पूर्ण पक्के पायऱ्या आहेत.
रामशेज हा किल्ला नाशिकपासून चौदा किलोमीटर अंतरावर नाशिक पेठ महामार्गावर आहे. दिंडोरी तालुक्यात असणारा हा किल्ला दिंडोरीपासून दहा मैल अंतरावर आहे.
तर गड चढताना कातळत करू आपली एक गुफा दिसते आणि त्या गुफेमध्ये एक शंकराची पिंड आहे. आणि याचं वैशिष्ट्य असं का इथून पावसाळ्यामधून सतत पाणी तिच्यावर पडत राहते. तर आपण वरतून पण जाऊन पाहणार आहोत. तर शंकराच्या पिंडाचे दर्शन घेऊन आता आपण जाणार आहोत श्रीराम मंदिरात. तर असं सांगितलं जातं की जेव्हा श्रीराम वनवासात होते तेव्हा ह्या रामशेज किल्ल्यावरती काही काळ थांबले होते, म्हणून ह्या किल्ल्याचं नाव रामशेज असं पाडण्यात आलं आहे. तर इथे एक भारताचा नकाशा लावलेला आहे. तर जहा जहा चरण पडे रघुवर के श्रीराम, म्हणजे रामाचे जिथे जिथे जिथून जिथून फिरला जिथे जिथे थांबला तिथून तिथं नकाशा तयार केलेला आहे. तर इथं मंदिराच्या खाली एक पाण्याचं टाक आहे आणि ते पाणी पिण्यासाठी वापरलं जात आहे. पाणी पाहू शकता तुम्ही, एकदम शुद्ध पाणी आहे, पाहू शकता. आता अंधार जास्त असल्यामुळे लक्षात येणार नाही. भरपूर मोठं टाक आहे. कुणाकडे जर पाणी नसेल तर मंदिराच्या पाठीमागं मंदिरातून एक बाहेर रस्ता येतो, त्या रस्त्याने येऊन तुम्ही ते पाणी पिऊ शकता.
तर भरपूर मोठं पाण्याचं टाकं आहे आणि याच्यात पाणी पण पाहू शकता, एकदम शुद्ध पाणी. तर इथे एक अंडरग्राऊंड गुफा आहे आणि याच्यावरती राम मंदिर आहे. तर आता एक आपण येऊन पोहोचलोय मुख्य प्रवेशद्वाराजवळ. तर आता ते उद्ध्वस्त झालेलं आहे.
गडाच्या पायथ्याशी असणाऱ्या नाशिक पेठ महामार्गावर आशेवाडी या गावातून किल्ल्यावर जाता येते. गडाचा प्रकार गिरिदुर्गात मोडत असून चढाई श्रेणी सोपी असल्या कारणाने तासभरात गडावर जाता येते.
आणि फायनली आपण आता गडमाथ्यावर येऊन पोहोचलेलो आहे. तर ही I T आणि बुरुज, आणि आधी इथं जायचं आहे आपल्याला, ते पण आपण वरती जाणार आहे. चला,
किल्ल्यावर पाहण्यासाठी पाण्याची टाकी, हत्ती दरवाजा, गणेश मूर्ती, भवानी मंदिर, पडलेला राजवाडा, राम मंदिर, शंकराची पिंड, चोर दरवाजा, पडलेली तटबंदी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती.
आतमध्ये जाऊन बघ ना. ओके, याचं काम चालू होतं, खोदकाम चालू होतं. तर आता आपण बघणार आहोत चुन्याचा घाणा. तर हा आहे चुन्याचा घाणा, तो भरपूर मोठा आहे आणि तो आताच्या काळात तर कुणाला हलणारच नाही. तर हा आहे हत्ती दरवाजा आणि याचे स्ट्रक्चर बघा.
तर इथं पण एक छोटीशी गुफा आहे, अंधारामुळे कळणार नाही, तुम्हाला लाईट लावून दाखवतो. हे बघा, अशा प्रकारची एक छोटीशी चोर खोली म्हणू शकतो आपण त्याला. आणि इथून तो नजारा दिसतोय खाली पिंड वगैरे बघा. आणि इथून पावसाळ्यामध्ये त्या पिंडीवरती सतत पाणी टिपकत राहतं, सतत पाणी पडत राहतं. तर आता आपण इकडं जाऊन बघणार आहोत इकडं नक्की काय आहे ते. तर हा एक हत्ती मार्ग किंवा हत्ती दरवाजा म्हटलं जातोय, मग तो इथपर्यंतच आहे. आणि पुढं त्याचे काही अवशेष वगैरे पाहायला भेटत नाही. तर तुम्ही सह्याद्रीतले अनेक गडकिल्ले पाहिले असतील, तर प्रत्येक गडकिल्ल्या शेजारी तुम्हाला एक छोटा का होईना डोंगर किंवा आसपास डोंगर रांग आहे आणि त्या डोंगर रांगा शेजारीच आपल्याला एक गडकिल्ला पाहायला भेटतो. साधारणतः आपण हरिश्चंद्र घेऊ किंवा रतनगड, असे अनेक अनेक गडकिल्ले आहेत. तर प्रत्येक गडकिल्ल्या शेजारी एक डोंगर रांग आहे. तर हा एक असा गडकिल्ला आहे, म्हणजे रामशेज हा असा गड आहे का जिथं तुम्हाला आसपास डोंगर परिसर दिसणार नाही, पूर्ण सपाट भाग आहे. कदाचित हे एक कारण असू शकतं का ह्या सपाट भागामुळं ह्या गड किल्ल्यावर कुणाचंही सहजासहजी वर्चस्व प्राप्त करता येत नव्हतं. तर हे आहे गणेश कुंड आणि ते भरपूर मोठं आहे, त्याच्यात पाणी सुद्धा आहे. तर भवानी मंदिर अजून वरती आहे, इथे पाहू शकता भवानी मंदिर. किल्लेदार वाडा तो पण वरतीच आहे. गणेश कुंड आत्ता हेच हे समोर दिसतंय गणेश कुंड. आणि आत्ता जाणार आहोत उत्तर चौकी चोरखिंडीकडे. तर इथून एक छोटासा रस्ता आहे, तर हा रस्ता जात असावा असा अंदाज आहे. तर आता आपण जाऊन बघणार आहोत की किती लांब आहे ते. तर चोरखिंडीकडे जात असताना आपल्याला इथे एक पाण्याचं टाके टाईप काहीतरी दिसतंय, तर आधी आपण तिथं जाणार आहोत.
हो, हे पाण्याचं टाका आहे आणि भरपूर मोठं आहे. पाहू शकता भरपूर मोठं असं पाण्याचं टाके आहे. इथं आहे पाण्याचे कुंड आणि याच्या शेजारीच आपल्याला एक चोरखिंड पाहायला मिळते. तर आपण तिथं जाऊन प्रत्यक्षात पाहणार आहोत. तर ही आहे चोरखिंड. तर हा बॅनर पडलेला आहे, तिथं त्यांनी चोरखिंड म्हणून बॅनर लावला होता. तर इथं ही चोरखिंड. तर ही किती खोल आणि कुठं जाते आपण ते जाऊन बघणार आहोत. तर इथे एक नवीन दरवाजा बसवण्यात आलेला आहे. तर ही आहे एक चोरखिंड. तर या चोरखिंडीचा वापर करून खाली उतरण्यास किंवा वर चढण्यास मावळे याचा वापर करीत असावा असा अंदाज आहे. तर पाहू शकता इथं पूर्णपणे कडा तुटलेला आहे आणि इथूनच ही एक चोरखिंड वरती येते. खालून पाहिलं तर लक्षात येणार नाही, हे पाहू शकता. आणि इथं समोरूनच आपल्याला दिसतोय तो वापी गुजरात हायवे आणि इथं ही चोरखिंड.
रामशेज किल्ला छोटा असला तरी त्याचा इतिहास हा खूप मोठा आहे. असे सांगितले जाते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर औरंगजेबाने महाराष्ट्र जिंकायचा चंग बांधला होता. मोठ्या सैन्यबळानिशी तो इसवी सन सोळाशे ब्याऐंशीला महाराष्ट्रावर चाल करून आला. आपल्या शहाबुद्दीन फिरोजजंग ह्या सरदाराने त्याला नाशिक प्रांतातील किल्ले काबीज करायला आज्ञा दिली. फिरोजजंगाने रामशेजपासून सुरुवात केली. किल्ल्यावर अज्ञात किल्लेदार होते. धाडसी, हट्टेकट्टे आणि पराक्रमी होते. ते रामशेजच्या तटावरून फिरत राहायचे, दिवसा आणि रात्रीही. ते कधी झोपायचे हे कोणालाच माहीत नव्हते. किल्ल्यावर तोफा नव्हत्या. शहाबुद्दीन फिरोजजंग पस्तीस ते चाळीस हजार फौजांसह रामशेज किल्ल्यावर चाल करून गेला होता. किल्लेदार पाचशे ते सहाशे मावळ्यांसोबत गडावर होते. मुघलांची अपेक्षा होती की एका फटक्यात आपण हा किल्ला जिंकू, पण मराठ्यांच्या गनिमी काव्याने त्यांच्या सैन्यास पुरते जेरीस आणले.
छत्रपती संभाजीराजे स्वतः लक्ष घालून प्रत्येक किल्ल्यावर मुबलक प्रमाणात दारुगोळा उपलब्ध करून ठेवला होता. किल्ल्यावरच्या किल्लेदारांनी आणि मावळ्यांनी जनावरांचे कातडे लावून लाकडाच्या तोफा बनवल्या आणि किल्ल्यावरून खाली तोफगोळ्यांचा मारा सुरू केला. या आक्रमणाने शाबुद्दीन खान पार गांगरून गेला. पाच महिने झाले तरीही किल्ला काही जिंकता आला नाही. अशी युद्ध सतत दोन वर्षे चालले. मग मात्र औरंगजेबाने शाबुद्दीनला परत बोलवून घेतले. त्याने रामशेजची मोहीम फतेह खान नावाच्या जिगरबाज सरदारावर सोपवली. मग फतेह खान वीस हजाराची फौज घेऊन आला आणि त्याने रामशेजवर आक्रमण चढवले. पण तरीही मराठे काही माघार घेईनात. मोगल सेना किल्ल्याच्या जरा जरी जवळ आले तरी किल्ल्यावरून मावळ्यांच्या गोफणीतून धडाधड गोटे सुटायचे. हे दगड इतके जोरात यायचे की बरेच सैनिक जागेवरच ठार व्हायचे. त्या फतेह खानला मावळे तसूभरही पुढे सरकू देत देईनात. या मराठ्यांनी फतेहखानच्या सैन्याला सळो की पळो करून सोडले. इतका खटाटोप करूनही किल्ला काही शरण येईना. फतेहखानच्या हाती फक्त निराशा, अपमान आणि माघारच आली.
तर आत्ता आपण आहोत उत्तरेच्या बाजूला आणि आपल्याला इकडे काही पाण्याचे टाके पाहायला मिळतात. तर आपण तिथं प्रत्यक्षात जवळ जाऊन पाहणार आहोत. तर गडाचं जे उत्तरेचं शेवटचं टोक आहे आणि इथं तुम्ही पाहू शकता पाण्याची पूर्णपणे सोय झालेली एक टाक्यांचा एक समूह आहे. त्यात सध्या तरी पाणी आहे.
दुष्काळ बघा, दुष्काळ.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक, शेअर आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, जय महाराष्ट्र.